नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना थोडीफार.
माझी ओळख, मी जितेश भीमचंद्र काळण, राहणार हेदुटणे, डोंबिवली.
तुमच्या जो आता दावणीला नवीन एक खोंड आलाय त्याची माहिती द्या ना.
हा कोंड आताच घेतला 10 दिवसा अगोदर. बलमा नावाचा खोंड आहे, मुरबाडवरून घेतला आहे फार्म हाऊसवरून. हां
आता ना एक आठवण काढत झाला तर तुमच्या दावणीला अजून एक हिरा आहे, हिराच बोलता येईल त्याला, रुस्तम-ए-हिंदकेसरी बैल.
हां हो, रुस्तम-ए-हिंदकेसरी रायबान आहे. त्याच्यानंतर आपला हिरा बघायला गेलं तर आपल्या घरी लक्ष आहे, मेन छोटा लक्ष पलायचा. 2014, 15, 16, 17, 18, 20पर्यंत बैल आपला टोपलाच होता. हां, कधी बाहेर चुकून गेला तरीच हारला, नाही तर कधीच हारला नाही बैल आपला छोटा लक्ष. त्याच्यानंतर रायबान घेतला आपण. मोने आहे आपल्याकडे.
आता म्हणजे तुम्ही कुठेतरी आता म्हणजे खेळ वाढायला पाहिजे म्हणून तुम्ही एक वासरू उतरवलं
हो, वासरू घेतला म्हणजे पुढे काहीतरी, हां, नंबरामध्ये काहीतरी करेल पुढे.
नंबरामध्ये तरी. मी ना अजून याची एक चांगली सवय वगैरे तुम्हाला 10 दिवसात माहिती पडली आहे काय?
हो हो, 10 दिवसावर अंगाला कुठे जात नाही राहून देत तो. चारे पायात लाता मारतो, चारे पायात लाता मारतो.
चाऱ्या पायात
समोर आलं तर समोर मारतोय बैल.
म्हणजे पुन्हा उभा नाही करणार मागच्या लातामध्ये.
पूर्ण नाही ना, मागणं नाही, फक्त त्याला बघा ना, कास आपले कासरी दौरे किती लांब आहेत त्याला.
नक्कीच ना, धावा परत लांब राहणार.
हां, सोडला तर इथून डायरेक्ट पळूनच जातो कुठे पण.
हा काय नाही, सध्या नवीन आहे त्यामुळे काय
हां, नवीन आहे, कोणाच्या हातावर नाही आला अजून तो, हळूहळू येईल.
एक तुम्ही म्हणजे आपल्या मुंबईमधल्याच भागात ना घेण्याचे का डिसिजन घेतला काय?
मुंबईमध्ये आपल्या खाली तो बघितला मी त्याला बोनिवलीच्या मैदानात. ते अमोल दादा भगत आहेत ना डोंबिवलीचे, हां, त्याच्या अमोल भगत डोंबिवलीचे, आयरे डोंबिवली, त्यांच्या बैलाबरोबर पळाला, सुंदर बरोबर.
हा हा, अमोल पाटील माने. हा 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 हा, Okay okay. काय खरेदी काय केली त्यावेळेस?
खर्चाची तर आता सांगायला गेलं तर भरपूर त्याचे पैसे दिले आपण, तर काय सांगू नाही शकत.
तसा वस्तू लागली पाहिजे.
हां, वस्तू लागली पाहिजे, नाही तर मी सांगायचो नंतर तुम्ही काय.
नाही बरोबर बोलले ना आपण.
हां,
एखादा आपण घाटामध्ये घाटावरशी बैल घेण्यापेक्षा आपण मुंबई भागातून घेतो त्याचा
घाटावरून बैल घेतल्यापासून आपल्या समोर बैल पळतात तीच घ्या ना, माझं म्हणणं तरी असं आहे.
या कुठे आणशील ना दोन?
हो,
नक्कीच ना. आणि ना कसा असतो, जो वरती बैल पळतो तो खाली पळत नाही कधी कधी, आणि जो आपल्याच भागात नाही घेतला तर आपल्याला पब्लिकचा, मुंबईच्या पब्लिकला पळणारा पण बैल भेटेल ना.
हां, हो, आपल्याकडे बघा तुम्हाला सांगतो, आपल्याकडे पब्लिक पण भरपूर असते. घाटावर ते 3 फेऱ्यात पळतात बैल, त्यांना कडेची पब्लिक दिसतच नाही ना पहिली गोष्ट तरी.
हो,
प्रत्येकजण मधली चिठ्ठी काढायला जातो.
<laughs>
हां, प्रत्येक गाडा मालक मैदानात कोण एक चिठ्ठी काढत नाही. प्रत्येक मालक गाडा मालक 1-2 चिठ्ठ्या काढ, 2-3 चिन टाकतो.
2 ते 2-3 तर चिट्ट्या फिक्सच असतात
मग जी आतमध्ये गाडी येईल 3 नंबर तासात त्यांना मग ते तेव्हाच बैल पलवतात.
त्या घाटात पळणार नाही.
हां, जी मुंबईची बैल आहेत तीच कडेनं पलतात तिथे सातारा भागात.
नक्कीच नाही. आपले ना बैल ना त्या त्या साईडला वरती पण गर्दी असते, पण ती एकदम कॉर्नरला असते.
हां, बॅरिगेड भरपूर असतात ना लांब, एक फाटी सोडून बॅरिगेड असतात.
हो,
रुस्तम-ए-हिंदकेसरीला आपला रायबान आहे ना, तिथं मी एकच चिठ्ठी पाडली, सूर्या डोंबिवलीचा सूर्या आणि रायबान होता.
हा, अमोल पाटील यांचा आयरे डोंबिवलीवाले.
हां, तर आपलं त्या होईल ते होईल. दोन्ही बैलं आतलं होती. दोन्ही बैलं आतली असताना मी पहिली 1 नंबर तासाला पळवलो. त्याच्यानंतर डायरेक्ट 7 नंबर तासाला गाडी पळवली सेमीला. सेमी पास केली ना, फायनलला पण 1 नंबर तासाला झाली गाडी.
मग गाड्या बाहेरच जिथं निघाल्या.
हां, बाहेर चिठ्ठ्या निघाल्या तिन्ही पण चिठ्ठ्या. तिथे 4 नंबर आला आपला.
आता दादा रायबन कुठे आहे?
आता साताऱ्यामध्ये चचणीमध्ये आहे रायबान.
हा काय, तिथे सांभाळ वगैरे कसं चालू आहे आता काय?
सांभाळ मला 1 नंबर माणसं आहेत ती, आपल्या घरच्यासारखी आहेत.
हा.
आपल्यापासून सांभाळ भारी करतात ती.
याची काय वेगळा पण काहीतरी तुम्ही सांगा ना.
याचा पळण्याचा लय वेगळा पण आहे, एकदा हरण्यासारखा पळतो बैल.
हरणी सारखं नाही, मैसुरी जी जात असते ना एकदम हरणीसारखी असते, एकदम अशीच असते, एकदम सरळ पळणारी.
हां हां, एकदम सरळ पळतो आणि स्पीड पण लय त्याला.
कोणत्या कांदे?
तो उजव्या खांदी पळतो आणि दोन्ही खांदी पळतो तसा बघायला, पण आपण कसं आपण घेतले तेव्हापासून उजवीच खांदी पळवला दोन वेळा.
मग त्यांची काही माणसं तुमच्या नियोजन करण्यात आहेत का?
नाही नाही, ती येतात, ती सांगतात याची शरद जमव, त्याची शरद जमव. तो फार्म हाऊसवर त्यांच्या किरण मुलगा आहे, तो येतो, दादा याची शरद लाव, त्याची शरद लाव.
हा.
आता आम्ही तिकडे मुरबाडला बैल घेऊन गेलो होतो, त्यांनीच शरद जमवून दिली होती आम्हाला. तिथे पण शरद झाली आपली.
ते नियोजन करतात मग थोडंफार मग.
हो, आल्यावर करतात ते.
हा,
हां, कसं आपल्यापासून त्यांना जास्त माहिती आहे. आता का आपल्याला 10 दिवस झाले आहेत घेऊन.
नक्कीच दादा, तुमचं नाव 100% करणार,
100% बैल नाव करणार आपला.
कारण का तुम्ही खूप मेहनत घेता. आता बघा मुंबई क्षेत्र आहे, प्रत्येक जण आपापला प्रयत्न करतो, बाबा आपलं नाव झाला पाहिजे कुठेतरी.
हो, हां, झाला पाहिजे ना. फक्त आपल्या घरी बैल पडला ना, आपण बरोबर पळवतो बैल.
नक्कीच नक्की. काय तुमची पारख त्यात?
काय पार्क आमच्या वडिलांची पार्क आहे.
हा का?
हां,
पळून घेतला का असा काय?
हो, आम्ही याला बोनिवलीच्या मैदानात बघितला होता पळताना.
हा का?
हां,
आज काय नियोजन घडला? गुलाल तर दिसतोय.
हो, आज आपली घरचीच गाडी पळाली, चिक्या आणि बलमा.
अजून त्याचं वय खूप कमी, तो आदत असेल.
हो, 13-14 महिन्यात आहे बैल.
हा काय, कसा सुट्टीपासून कसं आहे काय?
सुट्टीपासून लय हातात ठेवायला लागतो, लय स्पीड आहे त्याला.
हा काय, नाही नाही, नक्कीच असतो ना असं काही गाड्या मालकांना असतो ना का ते एक दोन गाड्या गेल्या डायरेक्ट नंबरात जातात, तशीच त्यांची पारख असते.
हां, हो,
अजून काय सांगायला वासराबद्दल?
त्याचं भविष्य लय मोठं आहे, उज्ज्वल भविष्य त्याचं.
तुमच्या दावणीला आला म्हणजे 100% भविष्य काय ना काय होणारच, कारण का बैला असली ना आपल्या घरी तर त्यांना पलवता येतात आपल्याला.
हां, हो, हां, बैल आपल्या घरी आहेत, 2 मोठी बैल आहेत, मोने आहे, रायबान आहे. पावसाळ्यामध्ये त्याला मस्त मजबूत बनवून त्याच्यामध्ये टाकू आपण बैलामध्ये, आपल्या दोन्ही बैलात
पावसाळ्याला आपल्या इथे राहणार का कुठे वरती?
ना. पावसाळ्या इथे साताऱ्यामध्ये जाणार, चचणीमध्ये.
हा काय, आज मला तर वाटतं ना त्याचं नियोजन तुम्ही यावर्षी इथे करायला पाहिजे आपल्या मुंबईला थोडाफार.
नाही, ते करायला पाहिजे, तुम्ही सांगता बरोबर आहे, पण तो मस्तीखोर आहे खूप.
पाऊस जास्त असतो आपल्याकडे.
पाऊस असते असं बांधाची म्हणजे आपल्याकडे एक नंबर सोय आहे बैलाला, पण काय वरती गेलं का सरावमध्ये राहतो ना बैल. हां, रुटीन आपल्याकडे पाणी पण जास्त असतो.
रुटीन चालू असते. नक्कीच ना.
पाण्यामुळे त्यांना सहन नाही होत पाणी त्यांना बैलांना वरचे.
तुम्ही दादा, माझ्याकडनं ना तुझ्या वासराला गुलालाची अपेक्षा आणि पुढचा भवितव्य चांगला हो हेच अपेक्षा करतो.
माझ्याकडून पण तुमच्या चॅनेलला शुभेच्छा, असे तुमचं चॅनल पुढे जावं.
धन्यवाद. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
तुमची ओळख द्या ना.
पैलवान हरिदास मडवी, कुंभारकामपाडा.
तुम्ही बैल सोडायला असता का बऱ्याच?
हा बैल सोडायला असतो.
सोडताना काय मेहनत कसरत असते?
सर्व बैलांकडे लक्ष द्यायला लागतो, पंचांकडे लक्ष द्यायला लागतो, बैल कसा उभा राहतो, काय करतो, ते प्रत्येक गोष्टीला लक्ष द्यायला लागतो. पंचांना पण कंटिन्यू आवाज देत राहायला लागतो, थांबा म्हणून. बैल काय डुंगण वगैरे बाहेर काढतो, कधी मागे सरतो, प्रत्येक गोष्टीला लक्ष द्यायला लागतो.
नक्कीच ना. जो हुशार पंच असतो ना त्या, दादा थांब थोडा, आमचा बैल लागला नाही.
हा लागला नाही ते आवाज द्यायला लागतो कंटिन्यू. म्हणजे पंचांकडे पण आणि बैलांकडे पण लक्ष द्यायला लागतो कंटिन्यू.
तुम्ही कुणाकडनं शिकले काय?
आम्ही आमचे काका होते गावातले, त्यांच्याकडून शिकलेले. आमचे काका आहेत, लहानपणापासूनच आमच्या गावात फाटी होती, तिथूनच शिकलेले आहे.
त्यात काय काळजी घेतली पाहिजे आपण बैल सोडताना?
बैल सोडताना लक्ष द्यायला लागतं, बैलाची कैची वगैरे पडली आहे का, बैल डुंगान बाहेर काढतो का, शिंग वगैरे गुंतले का, ही पूर्ण काळजी घ्यायला लागते.
आणि हुशार बोलता बोलता सोडायला पण पाहिजे असतं.
हा सोडायला पण लागतो बैल तेवढ्याच स्पीडला.
आता कधी थोडा मागे पुढे झाला तर थोडा नुकसान होईल.
हा बैल मग हुशार बोलताना कधी बैल मागे सरला का गाडी लेट सुटते, कधी गाडी बाहेर पण जाते, बैलाला इजा पण होऊ शकते त्या गोष्टीमध्ये. सर्व गोष्टी लक्ष द्यायला लागतं पूर्ण.
नक्कीच ना. या शर्यतीमध्ये ना जे चार व्यक्ती असतात, नियोजन करता, गाडी सोडणारा, ड्रायव्हर आणि गाडा मालक, जे सर्व काही नियोजन करतो, ते खंबीर असल्यानंतर गुलाल नक्की असतो आपला.
गुलाल नक्कीच असतो. सर्व गोष्टींची म्हणजे सर्व पोरांची मेहनत असते. जे सुट्टी मेकर असतात, जे बैल धरण्यापासून तर बैल सोडण्यापर्यंत सर्वांची मेहनत असते, ड्रायव्हरची पण मेहनत असते या गोष्टीत.
तुमची पण काय दावण वगैरे आहे का?
हा हे आमचीच दावण आहे, सर्व घरची बैल आहेत सर्व.
सर्व घरचेच आहेत. इतर काय तुम्ही कोणती कोणती अजून बैल सोडता?
सर्व नामांकित बैल वगैरे सर्व असतात सोडायला, तसं काही ना कोणाचा असा भेदभाव वगैरे काहीच नाही. सर्व ओळख बैलगाडी क्षेत्रामध्ये ओळख जरा जास्त झालेली आहे.
<laughs> काय बोला, तुमचं मत काय बैलगाडी क्षेत्राबद्दल?
बैलगाडीला क्षेत्रात चांगलं वलन लागलेलं आहे आणि सर्व एक चांगल्या मैत्रीपूर्ण सर्व शर्यती होतात, ते अतिउत्तम आहे त्या गोष्टीत.
चालेल दादा, धन्यवाद.
धन्यवाद.